लाडकी बहीण योजनेचे काउन्ट डाऊन. लाडकी बहीण योजनेचे लोकांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि मंत्री संत्री हवेत तरंगायला लागले. तोंड फाटेपर्यंत बोलताना दिसत आहेत. एवढी स्तुती करून घेताना लाज लज्जासुद्धा वाटत नाही. महाराष्ट्रातले सरकार पाडताना काही लाख कोटी उधळले गेले. आमदारांची पळापळ मुंबई, सुरत, गुवाहाटी, गोवा, पुन्हा मुंबई हे फुकटात झाले नाही. पुन्हा ajit pawar यांनी सत्तर हजार कोटी हडप केले. यास पुरावा पंतप्रधानांनीच मध्य प्रदेशमध्ये भाषण करताना उल्लेख केला होता. शिवसेना राष्ट्रवादी फोडून पळालेले आमदार किरीट सोमय्यांनी केलेले हजारो कोटींचे आरोप खरे धरले तर बहिणींना वाटलेले पंधराशे रुपये दरमहा हा निव्वळ पालापाचोळा म्हटला पाहिजे. तोंड फाटेपर्यंत स्तुती करून घ्यायला हा पैसा कोणी खिशातून दिलेला नाही. सर्व पैसा राज्याच्या तिजोरीतील असून नियमितपणे कर भरणाऱ्यांच्या कष्टाचा कमाईचा आहे. त्यामुळे मंत्र्या संत्र्यांनी बोलण्यापेक्षा करदात्यांनी बोलणे जास्त योग्य होईल. राज्यावर जवळपास आठ लाख कोटींचे कर्ज आहे, म्हणजे दरडोई चौऱ्याहत्तर हजारांचे मोजमाप होय. अशा वेळी सरकारने कर्जमुक्ती करणे अपेक्षित होते. तसेच प्रकल्पांसाठी म्हणा किंवा साठमारी करताना सरकारी कामासाठी लोकांच्या जमिनी घेतल्या, पण त्याचा मोबदलाच दिला नाही. देण्यासाठी सरकारकडे पैसाच नाही असे सुप्रीम कोर्टामध्ये सांगितले गेले. याचाच अर्थ सरकार सध्या हवेवर जगते आहे असे समजले तर चुकीचे ठरणार नाही. तुम्ही बेकायदेशीर सरकार बनविले, सुप्रीम कोर्टाने असे नोटीस केले आहे. सरकारकडे पैसाच नाही. सरकार बनविण्यासाठी काही लाख कोटी उधळले. पुन्हा लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी मेहुणी तसेच लाडका साडू योजना येण्याचे दिसते आहे. सुप्रीम कोर्ट वै वैतागून म्हणेल, आता सरकारला कुठे गाडू. विनोदाचा भाग सोडला तर महाराष्ट्रात प्रचंड बेकारी आहे. कोरोनानंतर बहुतेक लोकांचे काम गेले. कंपन्या गुजरातला पळवल्याने अनेक घरांवर उपासमारीची वेळ आली. रेल्वे डब्यात, S T, P M P L bus, T M T, K M T बसमधून पाकिटमार, मोबाईल चोऱ्या प्रचंड प्रमाणात वाढल्या आहेत. चांगली घरंदाज मंडळी सकाळी कामावर निघावे तसे चोरी करण्यासाठी घराबाहेर पडतात. चांगली हात सफाई करून घरी परत जातात. हे अभिमानाचे लक्षण नाही. यास सरकारी बे बिनडोक धोरणे कारणीभूत आहेत. ज्या हातांना पंचवीस तीस हजारांची नोकरी हवी आहे त्यांची बोळवण पंधराशे रुपयांवर करता, वर पुन्हा शेखी मिरवता. हा जगाच्या दृष्टीने लज्जा आणणारा प्रकार आहे. हे महाभाग भ्रष्टाचार करून पळालेत, ती वसुली केली तरी दरमहा तीस हजार रुपये बहिणींना देता येतील, तेवढी दानत सरकारकडे आहे काय? मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.